नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना होणारा फायदा, मोदी सरकारच्या शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय आहेत. नवीन निर्णय काय आला आहेत शेतकऱ्यांसाठी ते डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तुम्हाला या ठिकाणी पोस्टरमध्ये दिसत असेल मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. मोदी सरकारच्या शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, या शेतकऱ्यांना होणारा फायदा. तुम्हाला या ठिकाणी टायटल दिसत असेल, मोदी सरकारच्या शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आज अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. यामध्ये मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. सरकारने आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. आज झालेल्या बैठकीतील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे बघा. आज झालेल्या बैठकीतील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते आहेत? कृषी पायाभूत सुविधा निधी 1 लाख कोटी रुपयाचे निधी ठेवण्यात आला आहे. या अंतर्गत सरकार पीक काढणीनंतरच्या कामावर भर देणार आहेत. ॲग्री इन्फ्रा फंडच्या पैशातून एकात्मिक पॅक हाऊस बांधले जाणार आहेत. शेतमाल ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेज विकसित केले जाणार आहेत. शेतमालाच्या वाहतुकीसाठी रेफ्रिजरेटर वाहने उपलब्ध केली जाणार आहेत. शेतमालावर प्रक्रिया करणारे युनिट स्थापन केले जाणार आहेत. विशेष म्हणजे PM Kusum योजनेअंतर्गत सोलर प्लांटमधून या ग्रीडला वीज विक्री करता येणार आहेत, असेही सरकारने म्हटले आहे. अशा परिस्थितीत प्लांट उभारण्यासाठी ॲग्री इन्फ्रा फंडातून निधी उपलब्ध होणार आहेत. या योजनेच्या माध्यमातून फळे उत्पादन शेतकरी काढणीनंतर साठवणुकीसाठी, प्रक्रिया करण्यासाठी आणि रस तयार करण्यासाठी प्लांट उभारू शकणार आहेत. या प्रकल्पासाठी नाबार्डकडून निधीची व्यवस्था करण्यात आली आहे. काय आहे या योजनेचे उद्देश? योजनेचे उद्देश काय असेल? देशातील कृषी पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना जाहीर केल्या आहेत. यामध्ये कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेची व्याप्ती वाढवणे देखील समाविष्ट आहे. या उपकरणामध्ये उद्दिष्ट व ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड AIMF योजनेअंतर्गत प्रकल्पाची व्याप्ती वाढवणे आणि मजबूत कृषी पायाभूत सुविधा साखळीला चालना देण्यासाठी अतिरिक्त सहाय्यक उपायाचे एकत्रीकरण करणे आहेत. हा मागील उद्देश आहे. उद्देश तुम्हाला समजलं असेल.
छोट्या छोट्या शेतकऱ्यांनाही मिळणाऱ्या योजनेचा लाभ. बघा, जे लहान शेतकरी आहेत त्यांनासुद्धा हे या योजनेचा लाभ मिळणार आहे. ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड AIF योजनेची व्याप्ती वाढवल्यामुळे देशातील कृषी क्षेत्राची वाढ, उत्पादकतेचे सुधारणा, शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा वाढ आणि एकूणच शाश्वत कृषी संकल्पनेला मदत होणार आहे. विशेष म्हणजे या उपायामुळे देशातील कृषी पायाभूत सुविधांचा सर्वांगीण विकासाद्वारे कृषी क्षेत्राला बळकट करण्यासाठी सरकारची कटिबद्ध असल्याने अधोरेखित होते. सरकारच्या या निर्णयामुळे छोट्या शेतकऱ्यांचे देखील या योजनेत सामावून घेण्यात आलं आहे. बघा, जे लहान शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनासुद्धा या योजनेत सामावून घेतले आहेत. त्यामुळे आता देशभरातील सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.